व दैनिक युवा ध्येय या वृत्तपत्राच्या संयुक्त विद्यमाने दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार व इतर पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष व दैनिक युवा ध्येयाचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी जाहीर केले. या पुरस्कारात राजूर, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर येथील उत्कर्षा निवृत्ती दुटे यांना कला क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल राज्यस्तरीय लेडी आयडॉल पुरस्कार जाहीर झाला आहे. त्या कलाक्षेत्रात उत्कर्षा मेकअप आर्टिस्टच्या संचालिका आहे. त्या दोन हजार बावीस सालमध्ये कलाक्षेत्रात आल्या. त्यानंतर त्यांनी आजपर्यंत professional makeup artist, professional nail artist, mehndi artist, jewellery designer आणि आरीवर्क असे पाच कोर्स करून दोन हजार चोवीस साली राजूरसारख्या ग्रामीण भागात स्वतःचा मेकअप स्टुडिओ चालू केला. मेकअप स्टुडिओसोबतच त्यांनी भाड्याने ज्वेलरी व कपडे याचा स्टुडिओ राजूरमध्ये प्रथमच चालू केला. नवरीसाठी लागणारे सर्व ज्वेलरी त्या स्वतः हाताने बनवतात व सोशल मीडियामार्फत जसे की इंस्टाग्राम, यूट्यूबच्या माध्यमातून त्यांनी महाराष्ट्रभर सर्व्हिस देण्याचे काम त्या करत आहेत. त्यांच्या उत्कृष्ट कलागुणांमुळे त्यांना महाराष्ट्रभर मागणी आहे. प्रत्येक स्त्रियांनी त्यांच्याकडून आदर्श घेऊन म्हणजेच आपल्याला आपला व्यवसाय चालू करण्यासाठी किंवा आपल्यातील कलागुणांना वाव देण्यासाठी एखाद्या शहराचीच गरज असते असे नाही, तर आपण ग्रामीण भागात राहून देखील सर्वत्र आपल्या व्यवसायातून व कलागुणांच्या माध्यमातून इतरांना सेवा देऊ शकतो व स्वतःचा व व्यवसाय नावलौकिक करू शकतो, हे त्यांच्याकडून शिकण्यासारखे आहे. त्यांनी केलेल्या कलाक्षेत्रातील उल्लेखनीय कार्याची दखल घेत त्यांना ध्येय राज्यस्तरीय लेडी आयडॉल पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. सदर पुरस्काराचे वितरण लवकरच मालपाणी लॉन्स, संगमनेर येथे दिनांक तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता प्रमुख मान्यवरांच्या उपस्थित होणार आहे. सौ उत्कर्षा निवृत्ती दुटे यांना ध्येय राज्यस्तरीय लेडी आयडॉल पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून अभिनंदन केले जात आहे. सदर पुरस्काराचे वितरण मालपाणी लॉन्स, संगमनेर येथे दिनांक तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे.